देवी शाकंभरी 3 जानेवारी 2026 शनिवार शाकंभरी पौर्णिमा आहे. ही पौष महिन्यातील पौर्णिमा असून शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. देवी शाकंभरी या माता दुर्गेचंच एक अत्यंत दयाळू रूप आहे. त्याच्याबद्दलची माहिती आणि पौर्णिमेच्या दिवशी काय करावेचे विधी आपण माहिती करून घेणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलला नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. शाकंभरी पौर्णिमाची तिथी ही 2 जानेवारी 2026 संध्याकाळी 6:53 सुरू होणार आहे. ही तिथी समाप्त होणार आहे 3 जानेवारी 2026 दुपारी 3:32 ही समाप्त होणार आहे. तर देवी शाकंभरी कोण आहेत? पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर 100 वर्षे पाऊस पडला नाही आणि भीषण दुष्काळ पडला. अन्ना वाचून सर्व सजीव सृष्टी व्याकुळ झाली. तेव्हा ऋषीमुनींनी देवीची आराधना केली. भक्ताच्या हाकेला ओ देऊन देवी प्रकट झाली. भक्ताच्या हाकेला ओ देऊन देवी प्रकट झाली. जेव्हा देवी प्रकट झाली तेव्हा तिने आपल्या शरीरातून विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे आणि औषधी वनस्पती निर्माण केल्या, जेणेकरून पृथ्वीवरील भूक शमेल. शाक म्हणजे पालेभाजी आणि भरी म्हणजे धारण करणारी, म्हणून तिला शाकंभरी असे नाव पडले. देवीला पाहून जेव्हा सृष्टीच्या अवस्थेमुळे तिला रडू आले तेव्हा तिच्या डोळ्यातून वाहणाऱ्या अश्रूंनी नद्या पुन्हा भरून वाहू लागल्या. तिला हजारो डोळे होते म्हणून तिला शताक्षी असेही म्हणतात. तर शाकंभरी पौर्णिमेला काय करतात, तर त्याची विधी काय आहे आणि परंपरा काय आहे ते जाणून घेऊया. या दिवशी मंदिरामध्ये आणि घरामध्ये देवीला विविध प्रकारच्या पालेभाज्या, फळे आणि फुलांनी सजवले जाते. आई कोल्हापूरची देवी अंबाबाई आणि तुळजापूरची भवानी माता.
अशा देवीच्या मंदिरात भाज्यांची मोठी आरास केली जाते. ह्या दिवशी नैवेद्य काय करायचा असतो, तर ह्या दिवशी देवीला नैवेद्य म्हणून 60 ते 108 प्रकारच्या पालेभाज्याचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे. यात प्रामुख्याने कच्च्या भाज्या किंवा मिश्र भाज्याची भाजी आणि भाकरी अर्पण केली जाते. पूजा आणि विधी कशी करायची? सकाळी लवकर उठून स्नान करून देवीचे ध्यान करावे. पाटावर लाल कपडा मांडून देवीची मूर्ती किंवा फोटो ठेवावा. देवीला ताजे फळ आणि भाज्या अर्पण कराव्यात. देवीची आरती करावी आणि शाकंभरी अष्टक किंवा मंत्राचा जप करावा. या दिवशी दानधर्मालाही सुद्धा खूप महत्त्व आहे. या दिवशी गरजूंना धान्य, भाजीपाला आणि फळे दान करणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. अनेक घरामध्ये हा दिवस कुळाचार म्हणून देखील पाळला जातो, जिथे देवीला भाज्याचा महानैवेद्य दाखवून कुटुंबातील सर्वजण प्रसाद ग्रहण करतात. आता महत्त्व काय आहे? ही पौर्णिमा आरोग्यासाठी आणि समृद्धीसाठी महत्त्वाची मानली जाते. देवीला अन्नपूर्णा स्वरूप मानून तिची पूजा केल्याने अन्नाची उणीव भासत नाही. आणि पूजा करायची सोपी पूजा पद्धत म्हणजे पालेभाज्याची आरास. देवीच्या मूर्तीभोवती किंवा फोटोभोवती कोथिंबीर, मेथी, पालक, मुळा किंवा उपलब्ध असलेल्या सर्व प्रकारच्या हिरव्या पालेभाज्या ठेवाव्यात. अभिषेक कसा करायचा? जर छोटी मूर्ती असेल तर शुद्ध पाण्याने अभिषेक करावा. हळदी कुंकू, देवीला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण कराव्या. कडधान्य अर्पण करावे. मूठभर कडधान्य देवीच्या समोर ठेवावे. आता नैवेद्याचे महत्त्व काय आहे? तर शाकंभरी पौर्णिमेला कडबोळ किंवा मिश्र भाज्याची भाजी किंवा बाजरीची भाकरी याचा नैवेद्य दाखवणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. याला आपण शाकाहारी नैवेद्य म्हणून म्हणतो. या दिवशी आपल्याला शाकंभरी देवीचा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुम्हाला अष्टक ऐकायचे आहे. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा तुम्ही ऐकू शकता. याने घरातली दरिद्रता ही निघून जाण्यासाठी मदत होते आणि घरात समृद्धी, संपन्न आणि प्रसन्न असं वातावरण निर्माण होते. तर अशी ही कथा होती, अशी ही माहिती होती. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला कमेंट करायलासुद्धा विसरू नका. चला, मी व्हिडिओ इथे संपवते. श्री स्वामी समर्थ.